हॅलो, माझ्या वीस शर्वरी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आजचा जो हा व्हिडिओ आहे तो मी खास दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी घेऊन आले. आता फक्त 2 दिवसांवर पेपर आलेले आहेत आणि सगळ्यांना खूप टेन्शन आलं असेल, हो ना? पण आता टेन्शन घ्यायची गरज नाही. पहिलाच पेपर असतो तो आपल्या मराठीचा, आणि जर आपण पेपरची सुरुवातच जर दणक्यात केली तर आपले सगळे पेपर हे छानच जाणार. त्यामुळे सगळ्यात पहिली भीती जी आहे ती काढून टाका की मराठी पेपर मी कव्हर कसा करणार, कारण आता मराठी पेपर कव्हर करण्यासाठी तुम्हाला स्मार्ट स्टडी करण्याची गरज आहे. तर आज मी SSC बोर्डचा मराठीचा पेपर कसा सोडवायचा याचा खास व्हिडिओ तुमच्यासाठीच घेऊन आले. मराठी पेपरमध्ये काय स्ट्रॅटेजी करायची आणि आपला मराठीचा पेपर पूर्ण वेळेत, अगदी वेळेत कसा पूर्ण करायचा हेच तुम्हाला मी आज व्हिडिओ सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, अजिबात स्किप करू नका. मराठी पेपरचा अभ्यास करण्यासाठी म्हणजेच मराठी पेपरची स्ट्रॅटेजी समजून घेण्यासाठी सगळ्यात पहिला आपल्याला मराठी पेपरचा पॅटर्न समजून घेणं गरजेचं आहे आणि तोच पॅटर्न मी तुम्हाला इथे दाखवणार की प्रश्न कसे येतात आणि त्याची उत्तर आपल्याला कशा प्रकारे सोडवायची आहेत. मराठी पेपरचा पॅटर्न एकदा का तुम्ही समजून घेतलात की प्रश्न तुम्ही इझिली सोडवू शकता. जास्त करून मराठी पेपरमध्ये आपल्याला उतारे असतात आणि ते उतारे वाचूनच आपल्याला उत्तरं लिहायची असतात. फक्त मुलांना कठीण पडतो तो प्रश्न म्हणजे स्वमताचा. आता हा स्वमताचा प्रश्न पण आपण कसा सोडवायचा आहे तेही मी तुम्हाला सांगणार, त्यामुळे अजिबात काळजी करू नका. आता मराठी पेपरचं टेन्शन तर तुम्ही काढूनच टाका. तर आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं म्हणजे आपला मराठीचा पेपर असतो तो म्हणजे 80 गुणांचा. या 80 गुणामध्ये सगळ्यात पहिला प्रश्न येतो तो प्रश्न अ, आणि तो येतो आपल्या पठित उतार्यावर. आता तुम्हाला पठित उतारा म्हणजे माहीतच असेल. पठित उतारा म्हणजे आपल्याच पुस्तकातला उतारा, म्हणजेच आपल्या पुस्तकाच्या पाठातील एखादा उतारा की ज्याच्यावर प्रश्न येतात. त्यातील सगळ्यात पहिला प्रश्न असतो तो आकलनाचा, दुसरा प्रश्न असतो तोही आकलनाचा आणि तिसरा प्रश्न असतो तो स्वमताचा. पहिला प्रश्न जो आकलनाचा असतो तो असतो 2 गुणांसाठी. आता हा जो 2 गुणांसाठीचा प्रश्न असतो तो येतो आकृत्यांवर. म्हणजेच हे पहिले जे 2 प्रश्न असतात आकलनासाठीचे ते 2-2 गुणांचे असतात आणि त्यामध्ये आकृती येतात आणि हे वन लाईनर असतात. वन लाईनर म्हणजे माहिती असेल तुम्हाला, एका वाक्यात. आणि ह्या ज्या आकृत्या दिलेल्या असतात या आकृत्या तुम्हाला पेननं काढणं गरजेचं आहे, कारण मराठीचा पेपर जेव्हा तुमच्याकडे येतो तेव्हा त्या पेपरवरच लिहिलेलं असतं की ज्या तुम्हाला आकृत्या दिलेल्या आहेत त्या काढणं अपेक्षित आहे आणि त्या पेनने काढलं तरी चालेल. त्याच्यामुळे या आकृत्या नक्की काढा आणि त्यासाठी पेन जरी यूज केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर हे 2 प्रश्न सोडवले की लगेच पाळी येते ती आपल्या स्वमताची. आता स्वमत म्हटल्यावर खूप भीती वाटते नाही का? पण अजिबात घाबरण्याची गरज नाही. स्वमत सुद्धा आपण सहज पद्धतीने लिहू शकतो.
मुळात काही वेळा मुलांना स्वमत याचा अर्थच माहिती नसतो. स्वमत म्हणजे स्वतःचं मत. एखादा प्रश्न असतो आणि तुम्हाला त्यावर तुमचं मत मांडायचं असतं. बऱ्याच वेळा आपण काय चूक करतो की स्वमतामध्ये उतार्यामध्ये ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत त्या तशाच्या तशा आपण लिहून काढतो. तर ही चूक तुम्हाला करायची नाही. स्वमतामध्ये स्वतःची मतं मांडायची. तुम्हाला काय वाटतंय, एखादी कृती तुम्हाला योग्य वाटत असेल किंवा अयोग्य वाटत असेल, मग ती कृती का अयोग्य वाटते, का योग्य वाटते हे तुम्हाला लिहायचंय. त्यासाठी तो जो पाठ आहे त्याचा पूर्ण अर्थ तुम्हाला कळणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ निर्णय हा जो धडा आहे या निर्णयमध्ये जर तुम्हाला असा प्रश्न आला की यंत्रमानव हे आपल्या आयुष्यात गरजेचे आहेत की नाही, याबद्दल तुमचं उत्तर जर आहे असेल तर ते का गरजेचं आहे हे सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने मांडणं गरजेचं आहे. पण त्यासाठी तुमचं मत मांडा. जसं उत्तरात दिलेलं आहे तसं लिहून काढू नका, कारण तसंच जर तुम्ही लिहून काढलात तर मात्र तुमचे मार्क्स जाण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे तुम्ही तुमची मतं लिहा. भलवातीची 4-5 ओळी तुमचं मत लिहा आणि त्यानंतर तुम्ही जे उतारा दिलेला आहे त्या उतारातल्या काही वाक्यांचा वापर करू शकता. म्हणजे पुढच्या काही ओळी तुम्ही त्या उतारातल्या लिहू शकता, परंतु सुरुवातीची 4 वाक्य तरी तुमची येणं गरजेचं आहे. त्यामुळे 25 ते 30 शब्दांमध्ये स्वमत लिहिणं अत्यंत गरजेचं आहे. I hope की स्वमताबद्दल तुमची जी शंका होती ती आता नष्ट झाली असेल. तर आता आपण पुढे वळूयात. प्रश्न क्रमांक 1 मधलाच आ. आता आ मध्ये सुद्धा तुम्हाला पठित उतारा येतो आणि हा एकूण 7 गुणांचा असतो, म्हणजे हे 2, 2 आणि 3. तर पहिले जे 2 प्रश्न असतात सेम प्रश्न क्रमांक 1 सारखेच पहिले 2 प्रश्न आकलनाचे असतात. यामध्ये सुद्धा तुम्हाला आकृतीच्या स्वरूपात आकलनाचे प्रश्न सोडवायचे असतात, जे की वन लाईनर असतात, एका वाक्यात असतात. याला सुद्धा 2-2 गुण असतात, म्हणजे 4 गुण असतात. आता एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची की जेव्हा तुम्ही उतारा वाचता तेव्हा त्याच्याही अगोदर तुम्ही प्रश्न वाचा, जेणेकरून प्रश्न वाचल्यानंतर तुम्हाला काय होईल की प्रश्न काय आहेत हे समजेल आणि त्यानंतर तुम्ही उतारा वाचला की तुम्हाला एक लिंक लागेल की ह्याच्यावर काहीतरी प्रश्न आलेला आणि तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने पटकन याची उत्तरं शोधू शकाल. ओके, त्याच्यामुळे प्रश्न अगोदर वाचा आणि नंतर मग उत्तरं सोडवण्यासाठी घ्या. आकलनाचे प्रश्न अत्यंत सोपे असतात, तुम्ही पटकन सोडवू शकता. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे तो म्हणजे आपला स्वमताचा. त्याला 3 गुण असतात आणि हे 3च्या 3 गुण तुम्हाला तेव्हाच मिळणार जेव्हा तुम्ही स्वतःचं मत मांडणार आणि त्या व्यतिरिक्त तुमचं जे उत्तर आहे ते 25 ते 30 शब्दांमध्ये असणार. ओके, आता आपण नेक्स्ट प्रश्नाकडे वळूया. तर आपण प्रश्न क्रमांक 1 मध्ये आता ई बघूयात. यामध्ये अपठित उतार्यावर तुम्हाला प्रश्न विचारण्यात आलेले असतात आणि याची उत्तर तुम्हाला लिहायची असतात. अपठित उतारा म्हणजे काय, तर अपठित उतारा म्हणजे तुमचं जे पाठ्यपुस्तक आहे त्यातल्या पाठाच्या व्यतिरिक्त जो उतारा तुम्हाला येतो तो अपठित उतारा असतो. हा अपठित उतारा तुम्हाला अवांतर वाचनामधला येतो, म्हणजेच अवांतर पुस्तकातला येतो, पाठ्यपुस्तकातला येत नाही. तर यामध्ये आपल्याला बऱ्याच वेळा भीती वाटते, पण भिण्याची गरज नाही. तुम्ही जर तो उतारा नीट काळजीपूर्वक वाचला तर तुम्हाला काहीही भीती वाटत नाही आणि यावर येणारे जे प्रश्न असतात ते सुद्धा वन लाईनर असतात, म्हणजेच आकलनाचे प्रश्न असतात जे तुम्हाला त्या उतार्यातच मिळतात. त्यामुळे उतारा काळजीपूर्वक वाचा, जेणेकरून तुमचे हे 4 गुण आहेत ते कुठेही जाणार नाहीत. त्यामध्ये आकलनावर गुण 2 आणि त्याच्यानंतर दुसरा जो प्रश्न असतो तो सुद्धा आकलनाचा असतो आणि त्याला सुद्धा गुण 2च असतात. आता हे 2 2 मिळून 4 गुण होतात आणि यामध्ये तुम्हाला आकृत्या असतात, त्या आकृत्या सुद्धा तुम्हाला काढणं अपेक्षित आहे, त्यामुळे आकृत्या नक्की काढा आणि हे 4 मार्क्स नक्की मिळवा. त्यानंतर आपण पुढे जाऊयात तो म्हणजे प्रश्न क्रमांक 2 वर. आता हा जो दुसरा प्रश्न क्रमांक असतो तो पूर्णतः पद्य विभागावर असतो. प्रश्न क्रमांक 2 हा पद्य विभागापासूनच सुरू होतो, म्हणजेच पठित पद्य. आता पठित पद्य म्हणजे तुम्हाला माहिती आहे की पाठ्यपुस्तकातल्याच एखाद्या कवितेवर तुम्हाला प्रश्न विचारलेले असतात. याला मार्क्स असतात ते म्हणजे 8. आता सगळ्यात पहिला प्रश्न असतो तो आकलनावर असतो. आकलनावर येणारे प्रश्न हे कायम लक्षात ठेवायचे, वन लाईनर असतात, एका वाक्यात असतात. पहिले जे 2 प्रश्न असतात ते आकलनावर येतात आणि त्याला एकूण गुण 4 असतात. ओके, त्याच्यानंतर तिसरा प्रश्न असतो तो म्हणजे कवितेतील ओळींचा अर्थ सांगा. ओके, 2 ओळी दिलेल्या असतात किंवा 4 ओळी दिलेल्या असतात आणि त्याचा तुम्हाला अर्थ सांगायचा असतो. आता हा सुद्धा 2 गुणांसाठी येतो. यामध्ये तुम्हाला ज्या कविता दिलेल्या आहेत त्यांचा अर्थ सांगणं अपेक्षित असतं. यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची की ज्या कविता आहेत त्या सगळ्या कवितांचे जे कवी आहेत आणि कवितांची जी नावं आहेत ती तुम्ही व्यवस्थित पाठ करा. ती तुम्हाला इथे सगळ्यात पहिले एक्सप्लेन करायची आहे, त्याचं स्पष्टीकरण द्यायचं आहे, म्हणजे ह्या ह्या कवितेचा हा हा कवी आहे आणि नंतर तुम्हाला त्या 2 ओळींचा अर्थ लिहायचा आहे. याने काय होतं की तुमच्या उत्तराचं चांगलं इम्प्रेशन पडतं आणि तुम्हाला मार्क्स पण चांगलेच मिळतात. त्यानंतर आपला प्रश्न क्रमांक 2 मधला चौथा तो म्हणजेच काव्यसौंदर्य. आता काव्यसौंदर्यामध्ये तुम्हाला 3 टप्पे असतात. आता या 3 टप्प्यांमधला कुठचाही एक टप्पा तुम्हाला येतो आणि त्यावर तुम्हाला लिहायचं असतं. म्हणजे बघा, विचार सौंदर्यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा भावसौंदर्यावर किंवा अर्थसौंदर्यावर. अर्थसौंदर्य म्हणजेच आशय सौंदर्य. विचार सौंदर्य म्हणजे काय, तर 2 ओळी दिलेल्या असतात आणि या 2 ओळींवर तुमचे काय विचार आहेत, तुमची काय मतं आहेत हे तुम्हाला लिहायचं असतं. सोबतच त्याचे तुम्ही अर्थ सुद्धा लिहू शकता, परंतु त्याबद्दल तुमचं काय मत आहे किंवा कवीने कोणत्या उद्देशाने त्या ओळी लिहिलेल्या आहेत हे तुम्हाला तिथे व्यक्त करायचं असतं. त्यानंतर भावसौंदर्य. आता कवितेच्या त्या 2 ओळींमध्ये नक्की काय भाव मांडलेला आहे हे तुम्हाला इथे एक्सप्लेन करायचं असतं. त्यानंतर अर्थसौंदर्य. अर्थसौंदर्य म्हणजेच आशय सौंदर्य असाही शब्द तिथे येऊ शकतो. तर अर्थसौंदर्य आणि आशय सौंदर्य दोन्हींचाही अर्थ एक आहे. यामध्ये तुम्हाला त्या ज्या 2 ओळी दिलेल्या आहेत त्यांचा अर्थ एक्सप्लेन करायचा असतो. ओके, आणि ह्यातला कुठचाही जरी पॉईंट आला तरी त्याला गुण मात्र 2च असतात. परंतु यामध्ये तुम्हाला एक गोष्ट आठवणीने करायची आहे, ती म्हणजे तुमची जी कविता आहे ती कविता, कवितेचं नाव आणि कवीचं नाव हे नक्की लिहायचं. आता प्रश्न क्रमांक 2 मधला आ हा सुद्धा पद्य विभागावरच असतो. एक गोष्ट लक्षात घ्या, प्रश्न क्रमांक 1 जो आहे तो पूर्णतः गद्य विभागावर, प्रश्न क्रमांक 2 जो आहे तो पूर्णतः पद्य विभागावर आणि प्रश्न क्रमांक 3 जो आहे तो पूर्णतः स्थूल वाचनावर असतो. तो आपण पुढे बघणारच आहोत. सध्या आपण प्रश्न क्रमांक 2 मधला आ बघूयात. आता आ मध्ये जो प्रश्न असतो तो म्हणजे पद्य विभाग कवितेसंबंधित एक कृती तुम्हाला सोडवायची असते. आता बघा, कविता क्रमांक 1 किंवा कविता क्रमांक 2 यामध्ये तुम्हाला 2 कविता दिलेल्या असतात ज्या की एकमेकांना ऑर असतात, म्हणजे किंवा असतात. एक तर तुम्हाला पहिली कविता किंवा दुसरी कविता यावरचे दिलेले प्रश्न सोडवायचे असतात.
यामध्ये तुम्हाला काय करायचं असतं, तर या कृतीमध्ये सगळ्यात पहिला प्रश्न असा असतो की प्रस्तुत कवितेचे कवी किंवा कवयित्री तिचं नाव तुम्हाला लिहायचं असतं, त्याला एक गुण असतो. त्यानंतर प्रस्तुत कवितेचा विषय म्हणजे त्या कवितेचा मुख्य विषय काय आहे, त्या कवितेमध्ये नक्की काय लिहिलेलं आहे किंवा त्याचा काय गाभा आहे हे तुम्हाला लिहायचं असतं. एका वाक्यातच तुम्हाला ते लिहायचं असतं, त्याला सुद्धा एक गुण असतो. त्यानंतर कवितेतून मिळणारा संदेश, त्या कवितेतून नक्की कवीला किंवा कवयित्रीला तुम्हाला काय सांगायचं आहे, त्याला काय उपदेश करायचा आहे किंवा काय सल्ला द्यायचा आहे हे तुम्हाला इथे व्यक्त करायचं असतं आणि त्याला 2 गुण असतात. त्याच्यामुळे हे जे तुमचं उत्तर आहे ते साधारण 15 ते 20 शब्द त्यामध्ये येणं गरजेचं आहे. आता ह्याचे एकूण असे मिळून किती गुण होतात, तर 4 गुण होतात आणि हे 4 गुण तुमच्या हातातले असतात. त्यामुळे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची ती म्हणजे ही जेवढ्या काही कविता आहेत त्या कवितांचे कवी किंवा कवयित्री शिवाय त्यांची व्यवस्थित नावं सुद्धा तुम्ही व्यवस्थित पाठ करून ठेवायची. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न म्हणजे प्रश्न क्रमांक 2 मधला ई. आता इथे तुम्हाला काव्यपंक्तींचे रसग्रहण असा प्रश्न येतो. काव्यपंक्तींचे रसग्रहण, रसग्रहण म्हणजे खूप भीती वाटते नाही का, पण रसग्रहणामध्ये भिण्याची काहीच गरज नाही. तुम्हाला 3 टप्प्यामध्ये उत्तर लिहायचं असतं, म्हणूनच मी इथे उत्तर कसं लिहितात ते सुद्धा इथे नोट डाऊन केलेलं आहे. आता याला एकूण 4 गुण असतात आणि हे 4 गुण अतिशय महत्त्वाचे असतात. त्यासाठी एक ट्रिक सांगणार आहे तुम्हाला, ती लक्षात घ्यायची. सगळ्यात पहिलं काय करायचं, तर तुम्हाला मी मागच्याच वेळी सांगितलंय की सगळ्या कवितांचे कवी आणि जर कवयित्री असतील तर कवयित्री ह्या तुम्ही पाठ करूनच ठेवायच्या आहेत. त्याशिवाय त्या त्या कवितांची पूर्ण व्यवस्थित नावं आणि त्या त्या कवितांमध्ये नक्की काय लिहिलेलं आहे हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. यासाठी तुमचा कवितांचा चांगला अभ्यास असायला पाहिजे, तुम्हाला कवितांचा अर्थ माहिती असायला पाहिजे. निदान 4 वेळा अर्थ वाचल्यानंतर तुमचा तो अर्थ पाठ होतो किंवा तुम्ही तो समजता. आता रसग्रहणामध्ये तुम्हाला काय व्यक्त करायचं असतं, उत्तर कसं लिहायचं असतं, तर आशय सौंदर्य हा पहिला टप्पा तुम्हाला लिहायचा असतो. आशय सौंदर्य लिहून त्याच्यासमोर आशय सौंदर्य लिहायचं असतं. आशय सौंदर्यामध्ये तुम्हाला काय लिहायचं असतं बरं, तर आशय सौंदर्यामध्ये ज्या कवितांच्या तुम्हाला ओळी दिलेल्या आहेत ती कविता कोणती आहे, तिचं नाव आणि ती कविता कोणी लिहिली आहे ते तुम्हाला लिहायचं असतं. त्याशिवाय त्या कवितेमध्ये काय संदेश दिलेला आहे ते सुद्धा तुम्हाला आशय सौंदर्यामध्ये लिहायचं असतं. त्यानंतर तुम्हाला काय करायचं असतं, दुसरा पॉईंट त्याच उत्तरामध्ये काव्य सौंदर्य म्हणून लिहायचा असतो. आशय सौंदर्य लिहिला, त्यामध्ये कवितेचं नाव, कवयित्री किंवा कवीचं नाव लिहिलात, काय संदेश द्यायचा आहे ते लिहिला की खाली लगेच तुम्हाला काव्य सौंदर्य लिहायचं असतं. यामध्ये कोणत्याही प्रकारची ओळ वगैरे सोडायची नाही. काव्य सौंदर्य लिहून त्याच्यासमोर तुम्हाला त्या ज्या कवितांच्या ओळी दिलेल्या आहेत त्याचा नक्की काय अर्थ आहे एवढंच तुम्हाला तिथे व्यक्त करायचं असतं. निदान 4 ते 5 वाक्य यामध्ये आली पाहिजे. आता पुढे शेवटचा पॉईंट म्हणजे भाषिक वैशिष्ट्ये. भाषिक वैशिष्ट्ये म्हणजे काय, तर व्याकरणिकदृष्ट्या त्या कवितेमध्ये काय काय गोष्टी आल्या आहेत हे तुम्हाला लिहायचं असतं.
आता बघा, एखादी कविता गेयता प्रधान आहे म्हणजे गाण्यासारखी, तर तुम्ही काय लिहू शकता की ही कविता गेयता प्रधान आहे, यामध्ये यमक अलंकार वापरलेला आहे, यामध्ये उपमा अलंकार वापरलेला आहे, किंवा अजून जे काही व्याकरणिक गोष्टी आहेत त्या तुम्ही इथे व्यक्त करू शकता. त्यामुळे भाषिक वैशिष्ट्य जी आहे ती तुम्ही साधारणतः पाठच करून जायची, कारण एखाद्या कवितेतल्या कुठच्याही ओळी येऊ देत, पहिल्या 2 ओळी येऊ देत किंवा खालच्या 2 ओळी येऊ देत, मधल्या 2 ओळी येऊ देत, तरीसुद्धा त्या कवितेचं पूर्ण जे भाषिक वैशिष्ट्य आहे ते सारखंच असतं. त्यामुळे भाषिक वैशिष्ट्य प्रत्येक कवितेचं तोंडपाठ करून जा, जेणेकरून तुमचे हे 4 मार्क्स आहेत ते कुठेही जाणार नाहीत. या 3 टप्प्यांमध्ये, या 3 मुद्द्यांमध्येच तुम्हाला रसग्रहण करायचं असतं आणि हे तीनही टप्पे जेव्हा तुम्ही व्यवस्थित लिहिता, त्यांचे जे जे अर्थ आहे ते व्यवस्थित लिहिता, तेव्हा तुम्हाला पैकीच्या पैकी गुण नक्की मिळतो. त्यामुळे हे सगळ्यांनी व्यवस्थित लक्षात ठेवायचे. ओके, आता आपण पुढे जातो ते प्रश्न क्रमांक 3 म्हणजेच विभाग 3, यामध्ये स्थूल वाचनावर आपल्याला प्रश्न आलेले असतात. विभाग 3 मध्ये स्थूल वाचनावर एकूण 3 प्रश्न दिलेले असतात, त्यामधले कुठचेही 2 प्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात. आपल्याला एकूण 4 स्थूल वाचन आहेत. या 4 स्थूल वाचनांचा आपल्याला व्यवस्थित अभ्यास करायचा आहे, कारण आपल्याला काय होतं की पठित उतार्यामध्ये किंवा अपठित उतार्यामध्ये आपल्याला उतार्यातच उत्तरं मिळतात, परंतु स्थूल वाचनामध्ये आपल्याला तशी उत्तरं मिळत नाहीत, कारण स्थूल वाचनामध्ये कोणत्याही प्रकारचा उतारा नसतो. अशा वेळी स्थूल वाचनाचा व्यवस्थित अभ्यास करणं हे गरजेचंच आहे. आणि याला तुम्हाला एकूण 6 गुण असतात. यामध्ये 3 प्रश्न दिलेले असतात, त्यापैकी कोणतेही 2 प्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात. स्थूल वाचनाचे जे उत्तर आहे ते साधारणतः 25 ते 30 शब्द लिहिणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर आपण पुढच्या विभागाकडे जाऊयात. विभाग क्रमांक 4 म्हणजेच व्याकरणाचा विभाग. आता हा विभाग अतिशय विचारपूर्वक आणि काळजीने सोडवायचा आहे, यामध्ये भिण्याची काहीच गरज नाही. यासाठी पण जर तुम्हाला व्हिडिओ हवे असतील तर मला नक्की कमेंट करा, मी त्याचेही व्हिडिओ बनवेन. आता बघा, प्रश्न क्रमांक 4 मधला अ, तो म्हणजे याला 8 गुण आहेत व्याकरणाचा, आणि पहिला जो येतो तो म्हणजे समासावर प्रश्न येतात. समासामध्ये कर्मधारय समास, द्विगु समास, द्वंद्व समास आणि आला तर अव्ययीभाव समास येऊ शकतो, आणि याला एकूण गुण आहेत 2. आता हे जे समास आहे ते ओळखण्यासाठी काही ट्रिक्स आहेत, त्या ट्रिक्स सुद्धा मी तुम्हाला नक्की दुसऱ्या व्हिडिओमधून सांगेन. त्यानंतर दुसरा जो प्रश्न आहे तो म्हणजे शब्दसिद्धीचा प्रश्न. यामध्ये प्रत्ययघटित शब्द, उपसर्गघटित शब्द आणि अभ्यस्त शब्द येतात, याला सुद्धा 2 गुण असतात. ओके, शब्दसिद्धीमध्ये प्रत्यय हा नेहमी मागे येतो, उपसर्ग हा नेहमी पहिला येतो आणि अभ्यस्तामध्ये एकाच प्रकारचे शब्द जेव्हा 2 वेळा येतात तेव्हा तो अभ्यस्त असतो. त्यानंतर पुढे तिसरा म्हणजे वाक्प्रचार. वाक्प्रचार यामध्ये तुम्हाला 4 वाक्प्रचार दिलेले असतात, त्यापैकी 2 तुम्हाला सोडवायचे असतात आणि ह्या दोघांना एकूण 4 गुण असतात, त्यातल्या एकाला 2 गुण असतात. आता ह्या एकाला 2 गुण अशा पद्धतीने डिवाइड केलेले असतात की वाक्प्रचाराचा जर आपण अर्थ लिहिला तर त्याला 1 गुण आणि वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग केला तर त्याला 1 गुण, म्हणजे एकूण 2 गुण. म्हणजे एका वाक्प्रचाराला 2 गुण असतात, दुसऱ्या वाक्प्रचाराला 2 गुण मिळून 4 गुण होतात. क्लिअर?
आता आपण पुढे जाऊया. आता प्रश्न क्रमांक 4, 4 मधला आ, भाषिक घटकांवर आधारित कृती. याला गुण असतात एकूण 8. आता हे 8 गुण छोट्या छोट्या टप्प्यांमध्ये डिवाइड केलेले आहेत. त्यातला पहिला भाग म्हणजे शब्दसंपत्ती, याला एकूण 4 गुण असतात. यामध्ये 4 प्रकारचे प्रश्न येतात, ते एक एक गुणांसाठी येतात. पहिला प्रश्न हा असतो की समानार्थी शब्द किंवा विरुद्धार्थी शब्द. समानार्थी शब्द येतात किंवा विरुद्धार्थी शब्द, यामध्ये 2-2 शब्द येतात आणि हे तुम्हाला एका गुणासाठी येतात. त्यानंतर दुसरा प्रश्न जो असतो तो वचन ओळखा किंवा वचन बदला यासाठी येतो. यामध्ये सुद्धा 2 शब्द दिलेले असतात, त्याचं वचन तुम्हाला ओळखायचं असतं अथवा बदलायचं असतं. हा सुद्धा 1 गुणासाठी येतो. त्यानंतरचा तिसरा म्हणजे शब्दसमूहासाठी एक शब्द. आता इकडे एक वाक्य दिलेलं असतं आणि त्या शब्दसमूहावरून तुम्हाला तो शब्द लिहायचा असतो. यामध्ये असे 2 शब्दसमूह दिलेले असतात की ज्यावरून तुम्हाला तो शब्द लिहायचा असतो, याला सुद्धा 1 गुण असतो. त्यानंतर चौथा तो म्हणजे शब्दातील अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द, याला 1 गुण असतो. येथे तुम्हाला एखादा शब्द दिला जातो आणि त्या शब्दातील अर्थपूर्ण शब्द ओळखून तुम्हाला लिहायचे असतात. तर अशा प्रकारे हे 4 गुण आपल्याला इथे मिळतात. पुढचे जे उरलेले 4 गुण आहेत ते कसे डिवाइड केलेले आहेत ते मी तुम्हाला पुढे दाखवते. आता प्रश्न क्रमांक 4, मग अशी आपण प्रश्न क्रमांक 4 मधले 4 गुण कुठे मिळतात ते बघितले. आता त्याच्या पुढचे 4 गुण म्हणजे एकूण 8 गुण ना, तर त्यातले पुढचे 4 गुण कुठे मिळतात ते आपल्याला बघायचे. यामध्ये काय असतं तर 2 वाक्य दिलेली असतात आणि ह्या 2 वाक्यांमध्ये प्रत्येकी एका वाक्यात 2 शब्द चुकीचे दिलेले असतात आणि तुम्हाला ते चुकीचे शब्द दुरुस्त करून लिहायचे असतात आणि प्रत्येक वाक्याला 1 मार्क्स म्हणजे असे 2 गुण असतात. ओके. त्यानंतर विरामचिन्हे. विरामचिन्हामध्ये तुम्हाला एखादं वाक्य दिलेलं असतं आणि त्या वाक्यामध्ये तुम्हाला योग्य ते विरामचिन्ह वापरायचे असतात. अर्धविराम असेल, पूर्णविराम असेल, जशी तुम्हाला विरामचिन्ह आहेत तसा त्यांचा वापर करावा लागतो. त्यानंतर चौथा क्रमांक तो म्हणजे पारिभाषिक शब्द. आता हे जे पारिभाषिक शब्द असतात त्याला सुद्धा एकच गुण असतो, परंतु काय केलेलं असतं की 2 शब्द तुम्हाला दिलेले असतात आणि या 2 शब्दाला प्रत्येकी अर्धा अर्धा गुण असतो. आता हे जे पारिभाषिक शब्द असतात ते तुम्हाला पाठ्यपुस्तकाच्या मागे जे पारिभाषिक शब्द दिलेले आहेत त्यातलेच येतात, त्याच्या पलीकडे कुठचेही शब्द येत नाही, त्यामुळे त्यांचाच फक्त अभ्यास करायचा आहे. ओके. आता विभाग येतो तो 5वा विभाग, ज्याची भीती मुलांना खूप वाटते, परंतु जर आपण याचा व्यवस्थित अभ्यास केला असेल आणि प्रॅक्टिस केली असेल तर या विभागाला घाबरण्याची अजिबात गरज नाहीये. या विभागासाठी तुम्हाला साधारणतः जे पेपरचं नियोजन करायचं आहे ते याला साधारणतः तुम्हाला 1 तास हा द्यायचाच आहे, निदान पाऊण तास तरी तुम्हाला या विभागासाठी द्यायचाच आहे, असा विचार करूनच तुम्हाला पेपर लिहायचा आहे. आता बघा, उपयोजित लेखन गुण असतात 24 आणि यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळवायचे असतात, कारण हा विभाग जो आहे तो तुम्ही स्वतःच्या डोक्याने लिहिता, स्वतः अभ्यास करून लिहिता, त्यामुळे याची प्रॅक्टिस असणं गरजेचं आहे. त्यामध्ये प्रश्न क्रमांक 5 अ आणि पहिलाच प्रश्न असतो तो म्हणजे पत्रलेखनाचा. आता हे पत्रलेखन असतं ते 6 गुणांसाठी असतं, त्यामध्ये औपचारिक पत्र येतं किंवा अनौपचारिक पत्र तुम्हाला लिहायचं असतं. औपचारिक पत्रामध्ये एकतर मागणी पत्र येतं किंवा विनंती पत्र येतं किंवा तुम्ही अनौपचारिक पत्र लिहू शकता.
आता औपचारिक पत्र किंवा अनौपचारिक पत्र कसं लिहायचं यासाठी मी माझ्या चॅनेलवर 2 व्हिडिओ आधीच तयार करून ठेवलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर ह्याला एक और प्रश्न असतो, तो म्हणजे हा की सारांश लेखन. यामध्ये काय असतं की प्रश्न क्रमांक 1 मध्ये ई मध्ये जो अपठित उतारा दिलेला आहे याचंच तुम्हाला सारांश लेखन करायचं असतं. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, सारांश लेखनासाठी कोणत्याही प्रकारचा आराखडा दिलेला नाहीये, त्याच्यामुळे इथे तुमचे मार्क्स जाण्याची शक्यता असते. त्यापेक्षा तुम्ही एक कृती करायची की पत्रलेखन लिहायचं. पत्रलेखनामध्ये एक प्रकारचा आराखडा तुम्हाला आधीच दिलेला असतो, ज्याच्यामुळे ह्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त मार्क्स मिळवू शकता. फक्त परीक्षेला जाण्या अगोदर 2 ते 3 पत्र तुम्ही लिहून पाहिलीच पाहिजेत, त्याच्यामुळे पत्रलेखनच तुम्ही सोडवा असं मी तरी तुम्हाला सांगेन. त्यानंतर आपण प्रश्न क्रमांक 5 मधल्या दुसऱ्या प्रश्नावर जाऊयात. आता प्रश्न 5 मधला दुसरा आ, त्यामधला एक जो आहे तो आहे जाहिरात लेखन, त्याला 5 गुण असतात. दुसरं असतं ते बातमी लेखन, त्यालाही 5 गुण असतात. तिसरा असतो तो कथा लेखन, त्यालाही 5 गुण असतात. आता येथे 3 कृती तुम्हाला दिलेल्या आहेत, यातल्या कोणत्याही 2 कृती तुम्हाला लिहायच्या असतात. यामध्ये जे जाहिरात लेखन असतं त्यासाठी तुम्हाला मुद्दे दिलेले असतात किंवा काहीतरी शब्द दिलेले असतात, त्यावरून तुम्हाला जाहिरात लेखन करायची असते. बातमी लेखनामध्ये सुद्धा तुम्हाला तसंच करायचं असतं. बातमी लेखनामध्ये तुम्हाला एखादा विषय दिलेला असतो, त्यावर तुम्हाला बातमी लेखन करायचं असतं. तर कथा लेखनामध्ये सुद्धा तुम्हाला मुद्दे दिलेले असतात, त्यानुसार तुम्हाला कथा लेखन करायचं असतं. आता एक गोष्ट लक्षात घ्या, जाहिरात लेखन आणि बातमी लेखन याचा सुद्धा एक प्रॉपर आराखडा असतो आणि त्यानुसारच तुम्हाला ते ते लेखन करायचं असतं. जाहिरात लेखन आणि बातमी लेखन हे साधारणतः 50 ते 60 शब्दांमध्ये लिहायचं असतं. तर कथा लेखन जे आहे त्याची शब्दमर्यादा 80 ते 100 शब्दात तुम्हाला लिहायचं असतं. आणि मी इथे तुम्हाला सांगेन की कथालेखन जे आहे ते कथालेखन बऱ्याच वेळेला आपल्याला कथा माहीत नसतात, मग अशावेळी आपला गोंधळ होतो. त्यामुळे हा गोंधळ न करता आपण काय करायचं की यामधल्या ज्या 2 कृती ज्या सोप्या आहेत त्या म्हणजे जाहिरात आणि बातमी, याचा काही एकदा तुम्हाला आराखडा समजला की तुम्ही त्या सहज करू शकता, सहज लिहू शकता. त्याच्यामुळे तुम्ही याचा जास्तीत जास्त अभ्यास करा, थोडीशी प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्ही छान पद्धतीने जाहिरात लेखन आणि बातमी लेखन करू शकाल. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आणि सगळ्यात मोठा प्रश्न, कारण हा प्रश्न तुम्हाला 8 गुणांसाठी येतो, परंतु तुमची जर प्रॅक्टिस असेल ना तर तुम्ही हाही प्रश्न अगदी सोप्या पद्धतीने सोडवू शकता. यामध्ये लेखन कौशल्य असतं जे की तुम्हाला 100 ते 120 शब्दांमध्ये लिहायचं असतं. यासाठी तुमची थोडीशी प्रॅक्टिस असायला पाहिजे निबंध लेखनाची. परंतु निबंध लेखन हे आपल्याला फार पूर्वीपासून झालेलं असतं, त्यामुळे निबंध लेखन तुम्ही सहज पद्धतीने करू शकता. साधारणतः 1.5 पेज तरी तुमचा निबंध झालाच पाहिजे. यामध्ये एकतर तुम्हाला प्रसंग लेखन लिहायचं असतं किंवा आत्मकथन लिहायचं असतं किंवा वैचारिक निबंध लिहायचा असतो. अशा प्रकारचे 3 निबंध तुम्हाला दिलेले असतात, त्यातला एक कुठचा तरी निबंध तुम्हाला लिहायचा असतो. आता तुम्ही स्वतःला कोणता निबंध चांगल्या पद्धतीने जमू शकतो हे स्वतः ठरवायचं आणि त्यानुसार त्या निबंधाचं लेखन करायचं. प्रसंग लेखनामध्ये तुम्हाला एखादा प्रसंग दिलेला असतो, म्हणजेच काय एखादा टॉपिक दिलेला असतो, त्यावर तुम्हाला प्रसंग लेखन करायचं असतं. तर आत्मकथनामध्ये एखादी व्यक्ती किंवा एखादा निर्जीव घटक याचं तुम्हाला आत्मकथन करायचं असतं. यामध्ये तुम्ही ती निर्जीव गोष्ट आहात किंवा ती व्यक्ती तुम्ही आहात असं समजून तुम्हाला ते आत्मकथन करायचं असतं. त्यानंतर तिसरा म्हणजे वैचारिक. वैचारिकमध्ये तुम्हाला स्वतःचे विचार मांडायचे असतात. म्हणजे एखादा जर विषय दिला असेल तर त्यावर तुमचे विचार काय आहेत तर ते अतिशय तल्लखपणे तुम्हाला मांडायचे असतात. यामध्ये तुमचं वाचन जास्त चांगलं असणं गरजेचं असतं. त्यामुळे वैचारिक निबंधापेक्षा आपल्याला प्रसंगलेखन किंवा आत्मकथन हेच जास्त चांगलं पडतं. तुम्हाला कोणता निबंध चांगल्या पद्धतीने लिहिता येऊ शकतो तो तुम्ही ठरवा आणि त्यानुसार लिहा. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ SSCच्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून या व्हिडिओचा सगळ्यांना जास्तीत जास्त फायदा होईल. आणि तुम्हाला तुमच्या परीक्षांसाठी ऑल the best. त्याशिवाय तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल किंवा अशाच प्रकारचे अजून व्हिडिओ हवे असतील तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमची कोणतीही शंका असेल तर नक्की कमेंट करा. तोपर्यंत बाय.